ऐक ना, झाले तुझे डबे भरून?
बोला की. होतच आलंय.
माझ रेसिपी नाही आहे.
आहे की बॅचलर स्पेशल चिकन मसाला.
काय आहे? एक नंबर.
नमस्कार, मी मधुरा, Madhuraas Recipe फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. चिकन रस्सा तोही बॅचलर स्पेशल आणि असा झन्नाट होतो, जबरदस्त होतो, कमीत कमी साहित्यात पण कमाल होते ही डिश. तर अशा छान छान रेसिपीसाठी पटकन madhurasrecipe फूडीलाही सबस्क्राईब करा. तर हा चिकन रस्सा अगदी साध्या सोप्या सुटसुटीत पद्धतीने करण्यासाठी इथे ना मी अर्धा किलो चिकन घेतले. करी कट चिकन पीसेस आहेत हे, त्या दादांकडून घेतानाच तसे कट करून घेतले. आता हे चिकन एकदम स्वच्छ धुवून घ्यायचं. यावरची काही धूळ माती कचरा असेल ते सगळं काढून घ्यायचं. आता हे चिकन ठेवूयात बाजूला. आता पुढची तयारी म्हणजे आता कांदा चिरून घेऊयात. कांदा बारीक चिरला पाहिजे असं काही नाही, कांदा उभा चिरून जरी या डिशला घेतला तरी चालेल, किंवा कांदा कच्च्या कांद्याची प्युरी जरी तयार करून घेतली तरी काही हरकत नाही. अर्धा किलो चिकन आहे तर इथे आपण पाव किलो कांद्याचा वापर करतोय. शक्य असेल तितका बारीक चिरून घेते कांदा. कांदा बारीक चिरून झाला. आता इथे कुकर घेतला. कुकरमध्ये पन्नास ग्रॅम तेल घेतलेलं आहे. तेल छान तापवून घ्यायचं आणि त्यामध्ये हा बारीक चिरलेला कांदा घालूयात. आता कांद्यावर अगदी पाव चमचा मीठ घालायचं. मिठामुळे काय होतं ना, कांदा पटकन शिजून निघतो किंवा शिजला जातो. मिसळून घ्यायचा कांदा. छान सोनेरी रंग येईस्तोवर कांदा परतून घेऊया. चला, इथे कांदा परतून होतोय आपला. सोनेरी रंगावर परतायचा आहे, याची गडबड अजिबात करायची नाही. आता तोवर आपण आपलं वाटण तयार करूयात. पाव किलो कांदा आहे तर मी इथे आतपाव टोमॅटो घेतले. टोमॅटो स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्याच्या मोठ्या मोठ्या फोडी करून घेतल्या तरी चालेल. अगदी बारीक फोडी करायची, बारीक चिरून घ्यायची अजिबात गरज नाही. बरं, मिक्सर जर नसेल तर मग मात्र तुम्ही टोमॅटो किसून घेऊ शकता किंवा अगदी बारीक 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 चिरून घ्या. तर सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव कप किसलेलं सुकं खोबरं घालायचं. यामध्ये दोन तीन लसूण पाकळ्या, थोडंसं आलं देखील घालायचं, चिरलेलं टोमॅटो. हे आता मिक्सरमध्ये याची छान प्युरी तयार करूया. हे बघा, मस्त असं बारीक वाटलं गेलं. चला, इथे आपली ही प्युरी तयार आहे आणि कांदा जो आपण परतण्यासाठी ठेवला होता हाही मस्त असं सोनेरी रंगावर परतून झाला. आता ही जी टोमॅटोची प्युरी तयार केली ही यामध्ये घालूया. रंग बघा या प्युरीला मस्त आलाय. मिसळून घ्यायचं.
आणि सात ते आठ मिनिटं यातला जो कच्चा स्मेल आहे, खोबऱ्याचा आहे, आलं लसूणचा आहे, तो निघून जाईपर्यंत परतून घ्यायचं. सात आठ मिनिट तरी लागतात. चला, इथे कांदा टोमॅटो छानपैकी परतून झालाय. हलकंसं त्या का टोमॅटो प्युरीला आणि कांद्याला तेल सुटायला सुरुवात झाली. आता या स्टेजला यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. मसाल्यांचं कॉम्बिनेशन मी करते काळा मसाला, जो घरगुती मसाला असतो तो, आणि गरम मसाला. तर इथे पाच ग्रॅम काळा मसाला आणि दहा ग्रॅम इथे गरम मसाला घेतला आणि दहा ग्रॅम लाल तिखट. चमच्यात म्हणाल तर एक एक आणि दोन असंही तुम्ही करू शकता. आता हे मिसळून घेऊया. अगदी हेच मसाल्यांचं कॉम्बिनेशन केलं पाहिजे असं काही नाही. बाजारात आहे ना आजकाल दहा दहा रुपयाच्या पुड्यांमध्ये Chicken Masala, मटन मसाला असे सेपरेट मसाले येतात. ते मसाले वापरले तरी चालतात. चला, आता हे मसाले छान एकसंध झालेत, एकजीव झाले. बघा मस्त दिसतंय. फार काही शिजवायची गरज नाही. आता हे बाजूला काढून घेऊया. यामध्ये घालायचं एक चमचा बेसन आणि बेसन भाजून घ्यायचं. आता बेसन काय घालायचं, बेसन घातल्यामुळे काय होतं ना, ही जी भाजी आपण करतो त्याला एक संधपणा छान येतो आणि कांदा एक बाजूला, त्याचबरोबर टोमॅटो एक बाजूला असं नाही होत. छान ग्रेव्ही जुळून राहते, मिळून राहते आणि कमी त्रासात होते. चला, आता हे बेसन भाजून झालं, या कांदा टोमॅटोमध्ये मिसळून घ्यायचं, एकजीव करायचं. थोडंसं पाणी घालूया म्हणजे हे चिकटणार नाही. आणि यामध्ये हे चिकन घालूया, ते आपण स्वच्छ धुवून घेतलं. चिकन व्यवस्थित मिसळून घेऊया या मसाल्यामध्ये. यामध्ये कोथिंबीर पण घालूया, हेही मिसळून घ्यायची. चिकन छानपैकी कोट झालं. आता हे गरम चिकन आहे त्यामुळे यामध्ये गरम पाणी आपण घालणार आहोत, जेणेकरून त्याला तर्री खूप छान येईल. आता तुम्हाला Chicken Masala करायचा असेल तर कमीत कमी पाण्याचा वापर करा. रस्सा करायचा असेल तर थोडं जास्त पाणी घातलं तरी काही हरकत नाही. हलकंसं ग्रेव्ही टाईप करायचं, त्यामुळे मी खूप पाणी नाही घालत आहे. थोडंसं हे वाटण केलेलं पण पाणी आहे. चवीपुरतं मीठही घालायचं, मिसळून घेऊया.
ऑलरेडी चिकन बहारदार दिसतंय, खूप छान सुवास दरवळतोय आणि रंगही जबरदस्त आला. आता झाकण लावायचं. चिकन आहे पटकन शिजतं. मध्यम आचेवर एक शिट्टी काढा किंवा तुमच्या कुकरमध्ये किती वेळ लागतो चिकन शिजायला त्या अंदाजाने दोन ते तीन शिट्ट्या काढल्या तरी चालेल, पण दोन तीन शिट्ट्या काढल्या ना तर ते ओव्हरकुक होईल, त्यामुळे एक शिट्टी मोर दॅन इनफ. चला इथे मध्यम आचेवर फक्त एक शिट्टी होईस्तोवर चिकन शिजवलंय. आता बघूयात कसं झालंय ते. वा, तुम्ही बघू शकाल काय सुरेख रंग आलाय, रस्सा मस्त झालाय आणि एक संद झालाय. कांदा एक बाजूला, रस्सा एक बाजूला, टोमॅटो एक बाजूला, असं नाही झालं. आणि चिकनही मस्त असं मऊ लुसलुशीत शिजलंय. वा वा वा, हे बघा छान गळलंय चिकन. जसं मऊ शिजायला हवं तसं परफेक्ट ते मऊ शिजलं आहे की नाही. एकदम सोपी पद्धत. चिकन अजिबात मसाला करपत नाही, जळत नाही, हवा तसं एकसंध ग्रेव्ही होते आणि फार काही वाटण घाटण न करता, कांदा न भाजता उत्कृष्ट चवीचा हा Chicken Masala किंवा चिकन रस्सा बनवून तयार होतो. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhurasrecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.